Krushik App open केल्यानंतर होम स्क्रीनच्या खालील डाव्या बाजूस माझी शेती या आयकॉनवर क्लिक करा. या विभागामध्ये महाराष्ट्रातील हंगाम आणि पीक प्रकारनिहाय प्रमुख शेती पिकांबद्दलचा सद्य स्थितीनुरूप कृषी सल्ला आपणास पाहावयास मिळेल. माझी शेतीवर क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर नवीन पीक आयकॉनवर क्लिक करावे. त्यानंतर आपण घेत असलेल्या पिकाचा प्रकार निवडावा, जसे की नगदी पिके, तृणधान्ये, कडधान्ये, फळपिके, भाजीपाला पिके. उदाहरणार्थ, आपण सोयाबीन पीक घेत असाल तर तेलबिया किंवा गळीत धान्य पिके निवड करावी. सोयाबीन पिकाची निवड करावी. लागवड महिना निवडावा. क्षेत्र एकर किंवा गुंठ्यामध्ये टाकावे. आपणास अपेक्षित असणारे उत्पादन टाकावे. काढणीचा महिना निवडावा. काढणी कालावधी दिवस टाकावे. जतन करा या बटनावर क्लिक करावं. ही क्रिया आपण घेत असलेल्या प्रत्येक पिकासाठी एकदाच करायची आहे. प्रत्येक पिकाची निवड करण्यासाठी वरीलप्रमाणे क्रिया पुन्हा करावी. अशा प्रकारे आपण वर्षभर घेत असलेल्या सर्व पिकांची निवड करून लागवड पद्धत आणि पीक सल्ला जाणून घेऊ शकता. माझी शेती या स्क्रीनवर सारांश या आयकॉनवर क्लिक करून आपण निवडलेल्या पिकांचा तपशील पाहू शकता. धन्यवाद. अधिक माहितीसाठी संपर्क 9011076709.